काय गरमी व्हायली ग माय.
ए बाई, तीन हजार हप्त्यावर एसी घेतल्या मग सहा हजार बिल यायलंय, बंद करते.
किती दिवसापासून बोंबलालो सोलार बसून घ्या, सोलार बसून घ्या. शिंदेबाईनं आपल्या आधी सोलार बसून सुद्धा घेतले.
आई बाई, गर्दा कर नको. हे कोणाकोण बसून घेतले सांग, मी बी जाऊन बघतो.
त्यानं Shere Electricals Works and Solar System याच्याकडून बसून घेतले. तिथं म्हणा सर्व प्रकारचे solar project off grid, on grid, hybrid हे सर्व प्रकारचे सोलार प्रोजेक्ट करून देतात.
बरं, याला काय सबसिडी बिबसिडी आहे की नाही?
अहो, भारत सरकारच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पाच्या सबसिडीचे मानधन एक ते तीन किलो वॅटचे अठ्याहत्तर हजार रुपये असेल आणि ते सरळ आपल्या खात्यात जमा होतात म्हणे.
अरे ते झालंय बाई, पण याची काय गॅरंटी वॉरंटी येते की नाही विचारलीस की नाही?
महाराष्ट्र शासन वीज मंडळाच्या नेट मीटरिंग योजनेअंतर्गत घराच्या छतावर पंचवीस वर्षाच्या दीर्घकाळ वॉरंटीमध्ये सौर ऊर्जा निर्मिती करून आपल्या विजेची गरज आपण भागवू शकतो. अहो, ज्या शेतीमध्ये वीज उपलब्ध होईना ना, त्या ठिकाणी सुद्धा सौर ऊर्जेवर चालणारे उच्च दर्जाचे सौर ऊर्जा पंप उपलब्ध आहे. त्याच्याकडे आहे की नाही industrial panel board, mounting, installation आणि सर्व्हिसिंग करून मिळेल.
बरं, अजून याचे काय फायदे?
शॉक लागायची भीती नाही, वाढत्या बिलाची चिंता नाही आणि आपल्या घरच्या सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू त्याच्यावर चालतात. आपण जर पूर्ण क्षमतेचा सोलार सिस्टीम लावून घेतली की नाही, तर मीटर रिडिंग झिरोच येणार.
बरं, याचा पत्ता तर सांग बरं, जाऊन माहिती काढून येतो.
अहो, याची मेन ब्रँच उद्धव नगरी कमानीच्या पुढे व डिलिव्हरी कुरिअरच्या बाजूला नाही गाव.
बरं, त्याचा काय नंबर?
हो, मी शिंदे बायकून आधीच घेऊन ठेवलाय.
त्या कामाला मात्र लई जबर हास, तरी पण सोलार सिस्टम बसून घेतल्याशिवाय घरात एसी लावायचं नाही.
有人。